शिरळ येथील विठ्ठलवाडी ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न न सोडवल्यास आंदोलन करू: शुभमजी उबाळे, प्रहार संघटना पाटण तालुका अध्यक्ष. पाटण तालुक्यातील शिरळ विठ्ठलवाडी येथील ग्रामस्थांना पावसाळा आला की प्यावं लागतं पावनळीचं पाणी. पावसाळा येण्यापूर्वी शिरळ येथील विठ्ठलवाडी ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न लोकप्रतिनिधी व संबंधित प्रशासन सोडवणार का? आपण पाहूया पंचनामा न्यूजचे कोयना विभाग प्रतिनिधी देवानंद वायकर यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी देवानंद वायकर पंचनामा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणी विठ्ठलवाडी या गावातील महिला आपले काही प्रश्न पंचनामा न्यूज चॅनलशी बोलत आहेत.
आम्ही आता इथं विहिरीवर आलेलो आहे, तर आमच्या लहान लहान मुली पाणी वडतेत आहे. आता तुम्ही ते प्रत्यक्ष बघालच, तर ते आमच्या जीवाशी खेळ आहे. तर शासनानं आमची एवढी दाद घेऊन आमच्या पाण्याची सोय करावी, पंचायतीनं सुद्धा आमच्या पाण्याची दक्षता घेऊन आमचं काहीतरी करावं, अशी आमची एक विनंती आहे तुम्हाला. आम्हाला लय फार अडचणीत आहे, आम्हाला गाडी वाहन नाही, रस्ता आलाय तो अर्ध्यात राहिला, या कुठं अडचणीत राहिलाय, कुठं त्याला मोहरी नाही, पाऊस आला की वाहून जातोय. तर त्याची दक्षता घेऊन आमच्यावर तुम्ही अगदी फार विनंती आहे आमची की तुम्ही सहकार्य करावं.
आमच्या गावात कोणतीही सोय नाही. शाळेच्या मुलांना जरी शाळेत जायचं असेल तरी गाडीची सोय नसल्यामुळं त्यांना जाता येत नाही. आता दहावीचे तासेच चालू असताना पण त्यांना जाता येत नाही, कारण गाडीच येत नाही गावात, तर ती टायमिंगवरती कशी पोचणार? त्यामुळे त्यांना शाळेतही जाता येत नाही. आणि जरी दहावीच्या नंतर जरी जायचं असेल तरी त्यांना इथून जाता येत नाही.
चालतच जावं लागतं,
चालतच कारवडपर्यंत चालतच जावं लागतं. तिथून पुढं बस असतात त्या सर्व चुकलेल्या असतात त्यांच्या, त्यामुळे ते तिथून जातच नाही STनं.
पाण्याच्या प्रश्नावरती काय म्हणाल तुम्ही?
पाण्याच्या प्रश्नावरती पाण्याचं तर असं आहे आमच्या इकडे प्रॉब्लेम. आता तर तुम्ही ते बघितलंच पाण्याचं, लहान लहान मुली पाणी वाढतात, असंच असतं. रस्ता वगैरे काय नाही, परत आता वाट वगैरे ती बघितलीच तुम्ही.
ग्रामपंचायतीकडून तुमची काय मागणी राहील?
ग्रामपंचायतीतून मागणी ती आता कितीतरी वर्ष वोटिंग वगैरे घेऊन जातात आणि अशा सोय वगैरे काय करतच नाही. त्यामुळे त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायची आम्ही? आतापर्यंत असंच चाललंय, त्यामुळे असंच राहणार आहे. आम्ही किती पण काही केलं तर प्रयत्न तर ती काय करणार नाहीत, कारण एवढ्या वर्ष ती फक्त वोटिंगसाठी येतात आणि काही करत नाहीत.
पण आता तुम्हाला एवढा मोठा पाण्याचा प्रश्न आहे,
जेव्हा वोटिंग असतं त्याच्या आधी 2 महिने येतात, कंटिन्यू 4-5 दिवसांना फेऱ्या घालतात आणि वोटिंगसाठी फक्त बोलतात की आम्ही तुमच्या ह्या सोय करू, आम्ही वोटिंग फक्त आम्हाला निवडून आणा, मग आम्ही हे करतो ते करतो, पण टाकणार. आम्ही सांगू शकतो की आम्ही वोटिंग नाही करणार, पण ती एवढी गोड बोलतात ना आधी वोटिंगच्या आधी की आम्हाला वोटिंग करा, आम्ही हे सर्व करून देतो, पण काहीच करत नाही.
आज विठ्ठलवाडी या गावात भेट देण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष शुभमजी उबाळे काही समस्या जाणून घेण्यासाठी आपल्याशी संपर्क साधत आहेत.
नमस्कार, मी शुभम उबाळे. शिरळ ग्रामपंचायतीतील जी विठ्ठलवाडी आहे ही डोंगरातील एकच वस्ती अशी आहे की ही पूर्ण डोंगरामधली वस्ती आहे आणि या ठिकाणी विठ्ठलवाडीला सतत लोकांची आता मी चर्चा केली, लोक मला वाटतं ही 40-45 वर्ष झाली ही वस्ती या ठिकाणी आहे आणि या वस्तीला आजपर्यंत पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे आणि पाण्याचा प्रश्न त्यांचा ग्रामपंचायतीनं आजपर्यंत कुठलाही सोडवलेला नाही. या ठिकाणी रस्त्याचे काम आम्ही बघतोय, रस्त्याचं एक काम 1 किलोमीटरचं काम आहे, निकृष्ट काम आहे. या ठिकाणी आपण पाठीमागच्या बघाल की सिमेंटचा रस्ता केला आहे, 2 वर्षापूर्वीचा हा सिमेंटचा रस्ता आहे आणि या रस्त्याची अवस्था जर तुम्ही बघितली तर खालच्या साईडला काही लोक शेणानं सुद्धा तो सिमेंटचा रस्ता सारवत आहेत आणि 2 वर्षामध्ये या ठिकाणी अशी निकृष्ट दर्जाची कामं झालीत. आजपर्यंत लोकांशी चर्चा केली, लोकांनी आजपर्यंत पाण्याचा प्रश्न सोडवा म्हणून कायम सतत या ग्रामपंचायतीला शासनाला विनंती केली, मात्र या लोकांकडे आजपर्यंत दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. आज मी प्रहार संघटनेच्या वतीनं या लोकांशी चर्चा केलेली आहे. या लोकांच्या मागणीसाठी, या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं आम्ही पूर्णपणे या लोकांच्या पाठीशी आहे. आम्ही या ठिकाणी मागण्या करू, प्रशासनाशी वेळ आली तर भांडू, आंदोलनं करू आणि या लोकांचा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष आपण सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहे. नमस्कार, धन्यवाद.